दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। घोरपडे सरकार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। घोरपडे सरकार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील तुम्हा सर्वांचे लोकप्रिय लाडके जनतेचे अधिकृत उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेचे सर्व सन्माननीय या तालुक्याचं लढाऊ नेतृत्व माननीय अजितरावजी घोरपडे सरकार, माननीय राजवर्धन घोरपडे सरकार, आमचे सांगलीचे congress पक्षाचे प्रखर वक्ते बुलंदी आवाज करीम मेस्त्रीभाई, कवठेमहांकाळ नगरीचे एक आदर्श व्यक्तिमत्व गजानन कोठावळे, कवठेमहांकाळ congressचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष संजय बापू हजारे, राष्ट्रवादीचे गणेश पाटील, आता इथं सर्वच मान्यवर आहेत. मी सर्वांची माफी मागून आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि मी माझ्या मनोगताकडे वळतो. बंधू, दुपारच्या चारच्या बातमीला मी झी चोवीस तासला पाहिलं. जरा ठळक बातम्या म्हटल्यावर मी थोडं ध्यान दिलं, मला ढालबल सगळंच आहे. तर त्यात उल्लेख असा केला गेला, आज congressचा शेवटचा अल्टिमेटम संपला, विशाल दादाच्यावर निलंबनाची कारवाई होणार वगैरे वगैरे. पण मित्रांनो, मी सांगतोय, विशाल दादाच्या निलंबनाची कारवाई म्हणजे हे बुमऱ्या नाही, लक्षात ठेवायचं बुमऱ्या, हे तुमच्यावर केव्हा फिरून पडेल याचा तुम्ही विचार केला नाही. पक्षाने याची दखल घ्यायची, कारण विशाल दादा हा पक्षाचा उमेदवार नसला तर आमच्या जनतेचा उमेदवार आहे. तो महागात पडणार नव्हे, तुम्हाला आम्ही महागात पाडणार. तुम्हाला वाटत असेल की काय छोटी ताकद आहे, शक्ती आहे त्यांची, एवढी आपण काय प्रसिद्ध करायचे कारण नाही. मला वाटतं आपल्या चर्चेतूनच त्यांना भलतीच प्रसिद्धी मिळाली. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, जाणकार आहात. ह्या कवट्याच्या भूमीनं अगदी अण्णासाहेब लेंगरे पासून, अण्णासाहेब गोटखिंडे पासून आटपाडी कवठेमहांकाळ मतदारसंघ होता, दाजी पाटलापासून ते शेंडगे बापूपर्यंत, आर आर आबांच्या पर्यंत, विजय अण्णांच्या रूपानं भले वेगळे प्रवर्तक असतील, परंतु या तालुक्यानं इथल्या दिवस आणि रात्रींची नोंद चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहे. त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आमचे कर्तबगार खासदार, आता काय बोलायचं, कसं बोलायचं, अहो जाय तिकडं कुठला रस्ता मोकळा, या पेटतून जाऊ सरा. कवट्याच्या अवतीभोवती जे रस्ते आहेत, आम्ही खड्ड्यात खड्डे आमच्यावर, खड्ड्यात खड्डा. हा भाजपचा उमेदवार म्हणजे आमच्यासाठी मोठा खड्डा, त्यांना उभा करणारा तो महाखड्डा आणि भाजप म्हणजे इंटरनॅशनल खड्डा. मित्रांनो, ह्या खड्ड्यातून आपल्याला जर वाचायचं असेल, आपल्या कवठेमहांकाळमध्ये जनतेला, माता भगिनींना, आबाल वृद्धांना, तरुण मित्रांना जर सन्मानाची वागणूक द्यायची असेल तर आपल्याला विशाल दादा शिवाय पर्याय नाही. विशाल दादा म्हणजे वसंत दादांचं रक्त, विशाल दादा म्हणजे प्रकाश बापूंचं रक्त, विशाल दादा म्हणजे मदन भाऊंचा लढवया भाऊ. मित्रांनो, आपण या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, भरपूर बोलणार आहेत म्हणून काय बोलायचं काय नको या संभ्रम मी आहे, मी संभ्रमात काही पडणार नाही. आपण विशाल दादाच्या नावापुढील चिन्ह लिफाफा त्याच्या समोरील बटनावर, आता दादानीच अगोदर सांगले की डावा हात कसा त्या कामासाठी असतो, आपण उजव्या बाजूला जे एक नंबरचं चिन्ह आहे त्या लिफाफा चिन्हापुढील बटनावर दाबून आपण विशेष विशाल दादांना प्रचंड मतांनी विजय करूया, एवढंच या ठिकाणी आपल्याला मी आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
यानंतर.